नमस्कार मंडळी, आज मी हो लहान मुलांसाठी काढो बनवतोय घरगुती, कारण सर्दी, ताप, खोकला बदलत्या वातावरणात होता लहान मुलांना म्हणून. तर हे बघा, आता मी 1 ग्लास याच्यात पाणी घातलंय, त्याच्यात काय काय घालूया ते बघा. चला, मी ओवा टाकतोय थोडासा, हे बघा, आणि एलोवेराचं अर्धा पान टाकलंय आणि हे तमालपत्र एक टाकलं, हे बघा एक तमालपत्र आणि ही तुळशीची पानं आणि ताज्या हळदीचं पान टाकलंय. आणि हे बघा कुटून घेतलं तो जेठीमध आणि सुंठ, ती जराशी अशी कुटून घेतलंय. चला आता करूया, उकळा दे. चला आता याला उकळी येऊन दे. आणि आता 1 ग्लास पाण्याचो अर्धो कप हो कोया पाणी उकळान, मग बंद करायचा आणि उकळून घेऊ, गाळून घेऊन मग मुलांना पाजायचा, गुळ घालायचा शेवटला त्याच्यात. चला मंडळी, ह्यो बघा आता काढो उकळान अर्धो कप झालेलो हा, तो आता गाळून घेऊया. आणि माझी छोटी आहे ना, तिला पाजतेवेळी मी आता गुळ घालतले त्याच्यात, ते दाखवते तुमका. चला, ह्यो बघा आता मी गॅस बंद करून आता गाळून दाखवतोय. असो गाळून घ्यायचो आणि हे बघा एका वेळेस एवढं द्यायचो लहान मुलांना. आणि हे बघा आता मी त्याच्यात एवढं गुळ घालतोय, एवढासा. छोटी असतील त्यांना एवढंच द्या. दिवसातून 3 वेळा दिलास तरी चालत. अशी तुमची तुमच्या छोट्या मुलांची काळजी घ्यावा आणि तुमची पण घ्यावा या वातावरणात. आणि धन्यवाद.